नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांच्या चरणी समर्पण असणे, महाराजांची समर्पित होऊन भक्ती करणे, सेवा करणे, समर्पण म्हणजे नेमकं काय आणि आपल्या अंगी तेवढं समर्पण आहे का, बद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. श्री गजानन महाराजांच्या समोर रोज दिवा लावायचा, त्यांची पूजा करायची, हात जोडायचं, म्हणजेच आपल्या अंगी समर्पण आलं आहे का. समर्पण म्हणजे नेमकं काय? आपल्यामध्ये अहंकार नसणे, गर्व नसणे, महाराजांच्या इच्छेच्या आपण स्वाधीन होणे म्हणजे समर्पण. म्हणजे महाराज तुम्ही जे कराल ते माझ्यासाठी चांगलंच कराल, हे जे काही आहे हे तुमचंच आहे, हे सगळं काही तुम्हीच मला दिलेलं आहे, मी तुमचं आहे किंवा हे सगळं काही तुमचं आहे, म्हणजेच समर्पण. आणि जेव्हा आपण समर्पित भावनेने महाराजांची भक्ती करतो, सेवा करतो, खरंच सांगते आयुष्यामध्ये कस कधीही कशाची कमतरता पडत नाही. जेव्हा आपल्यावरती काही दुःख येते, संकट येते, जीवनामध्ये आपल्या अनेकशा अडचणी येतात, तेव्हा आपण निराश होतो, हताश होतो आणि मग आपण अध्यात्माचा मार्ग पकडतो. मग आपण देवाच्या सानिध्यामध्ये येतो, गुरुच्या सानिध्यामध्ये येतो आणि जेव्हा आपण देवांच्या किंवा गुरुच्या सानिध्यामध्ये येतो तेव्हाच खरंच मनाला शांतता लाभते, मनाला उभारी येते, आपल्याला कुणाचा तरी सपोर्ट आहे, आधार आहे याबद्दल आपल्याला खात्री होते आणि आपला कल जो आहे तो भक्तीकडे वळतो, सेवेकडे वळतो. परंतु हे सगळं करत असताना देखील आपल्यामध्ये समर्पण असणं खूप गरजेचं आहे. आपल्या मनामध्ये कुठली तरी इच्छा आहे आणि इच्छापूर्तीसाठी आपण महाराजांची भक्ती करतो, सेवा करतो, परंतु ती भक्ती सेवा देखील पूर्ण समर्पित होऊन महाराजांच्या चरणाशी समर्पित होऊन जर का आपण केली नाही तर मग त्या सेवेचा, त्या भक्तीचा काही अर्थ उरत नाही. आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे आपल्या इच्छापूर्तीसाठी आणि महाराज आपल्याला दुसऱ्या दिशेने नेतात, तेव्हाच खरी आपली परीक्षा असते की आपण महाराजांच्या चरणाशी पूर्ण समर्पित आहोत की नाही. आणि त्या परीक्षेमध्ये जर का आपण उत्तीर्ण झालो, पास झालो, तर मग आपण महाराजांच्या चरणाशी समर्पित आहोत, म्हणजे संपूर्णपणे आपलं समर्पण आहे असं आपण समजावं. कारण की महाराज आपली परीक्षा देखील घेत असतात. काही काही गोष्टी ह्या आपल्या मनाच्या विरुद्ध होतात आणि तेव्हा आपल्याला पुढे जाऊन कळते की महाराजांचं नियोजन कसं होतं. महाराजांचे नियोजन हे अदृश्य स्वरूपाचं असते, ते आपल्या मानवी मनाला समजण्याच्या पलीकडे आहे. त्यामुळे आपण आपली निमूटपणे भक्ती करावी, सेवा करावी आणि चरणाशी संपूर्ण समर्पित भाव ठेवावा, तेव्हाच महाराज आपल्याला आपल्या इच्छेपेक्षाही जास्त देतात. म्हणजे कधी कधी असं होते की आपण महाराजांची भक्ती सेवा ही संकल्पयुक्त करत असतो आणि तो संकल्प देखील आपला पूर्ण होत नाही. मग अशा वेळी आपल्याला वाटते की आपण महाराजांची तर एवढी भक्ती केली, एवढी सेवा केली, तरीसुद्धा मला काही अनुभव आला नाही किंवा मला त्याचं फळ मिळालं नाही. अशा वेळीस खरी आपल्या भक्तीची कस लागत असते आणि अशा वेळीस खरी गरज असते महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवण्याची, त्यांच्या चरणाशी समर्पित होण्याची, आणि तेव्हाच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे हवं ते मिळणार आहे. आपण जर का समर्पित भावनेने महाराजांची भक्ती केली, सेवा केली, तर आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल, खूप चांगले चेंजेस व्हायला सुरुवात होतात. म्हणजे आपल्या मनाला समाधान मिळते, आपलं मन सदैव आनंदी राहते, आपण दुसऱ्यांशी तुलना करण्याचं सोडून देतो. आपल्याला जेवढं मिळालं आहे तेवढं आपण समाधानाने आनंदाने जगतो. आणि आयुष्यामध्ये तुम्हाला सांगते, किती जरी पैसे असले, किती जरी सुखसुविधा असल्या तरीसुद्धा माणसाच्या मनामध्ये जर का समाधान नसेल, आनंदी मन नसेल तर मग त्या सुखसुविधाचा, त्या पैशाचा काहीही फायदा होत नाही. त्यामुळे आपल्याजवळ जेवढं आहे, जेवढं आपल्याला महाराजांनी दिलं आहे त्या परिस्थितीमध्ये जर का आपण समाधानी असू, आनंदी असू तर मग खरंच आपण महाराजांच्या चरणाशी समर्पित झालो आहोत किंवा आपण जी भक्ती करतो आहोत, जी सेवा करत आहोत ती फळाला येत आहे असं समजावं. महाराजांचे आशीर्वाद हे आपल्या प्रत्येक भक्तासोबत असतात. महाराज हे प्रत्येक भक्ताला सांभाळतात. आज जेव्हा सगुण रूपामध्ये होते तेव्हाही त्यांनी प्रत्येक भक्ताला सांभाळलं आणि महाराज अजूनही प्रत्येक भक्ताला सांभाळतात. ते दृष्टांत देतात, ते प्रचिती देतात, परंतु तेवढी समर्पित भावना आपल्यामध्ये असायला हवी. म्हणजे आता प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असू शकतो. कुणाला चांगला अनुभव येतो महाराजांच्या भक्तीचा किंवा कुणाला काही अनुभव येत नाही. मग जेव्हा आपल्याला काही अनुभव येत नाही मग त्यावेळी आपण महाराजांवरती रागवतो का, की महाराजांना दोष देतो का की तुम्ही माझ्यासाठी एवढेही नाही करू शकले, असं आपण महाराजांना बोलतो का? हे जर का शब्द आपले असतील तर खरंच आपण चूक करतो आहोत. कारण की महाराजांची जे योजना आहे, महाराजांचं जे नियोजन आहे ते आपल्या समजण्याच्या पलीकडे असते. त्यामुळे महाराजांच्या चरणाशी एकनिष्ठ राहावं, महाराजांची भक्ती एकनिष्ठतेने करावं, आपले संपूर्ण समर्पण हे महाराजांच्या चरणाशी असावं. असे अनेक जण असतात की ते कुठल्या तरी इच्छापूर्तीसाठी महाराजांना नवस बोलतात, संकल्प करतात, परंतु आपल्याकडून किती सेवा होत आहे, आपल्याकडून किती भक्ती होत आहे, आपण खरंच महाराजांचं पारायण करतो आहोत का, महाराजांचं नामस्मरण करतो आहोत का, ह्या सगळ्या गोष्टी आपण देखील एकदा चेक करून बघायला हव्या. कारण की आपण महाराजांकडे भरभरून मागतो, परंतु आपण महाराजांना काय देतो? महाराजांना पैशाची गरज नाही किंवा तुम्ही किती सजावट महाराजांच्यासाठी करता आहात याची देखील महाराजांना गरज नाही. ती एक आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, महाराजांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण त्या सगळ्या गोष्टी करत असतो. परंतु महाराजांना हवी आहे ती फक्त भक्ती, आपला निर्मळ भाव. आणि आपण जेव्हा एवढ्या निर्मळ मनाने भक्तिभावाने महाराजांची जेव्हा भक्ती करू, सेवा करू, तेव्हाच आपल्याला आपली इच्छित फळाची प्राप्ती होणार आहे आणि आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्याला महाराज देणार आहेत. त्यामुळे महाराजांच्या चरणाशी समर्पित होऊन आपण भक्ती करावी, सेवा करावी, त्यासोबतच महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन देखील व्हावं. महाराज तुम्ही जे कराल ते माझ्यासाठी चांगलंच कराल, ही गोष्ट जर का आपण आपल्या मनामध्ये ठेवली तर आपल्याला दुःख उरणार नाही, आपल्याला अपेक्षा उरणार नाहीत. जेव्हा आपल्याला काही अपेक्षा उरत नाहीत तेव्हा मग आपल्याला दुःख देखील होत नाही. कारण की अपेक्षारहित जगलो आपण, महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन होऊन जगलो तर आपलं आयुष्य अतिशय आनंदी होते, सुखकारक होते. महाराजांना जेव्हा आपण समर्पित होतो, जेव्हा आपण महाराजांच्या शिकवणीवरती चालतो, मग आपल्याला कुठल्याही गोष्टीचं दुःख उरत नाही की महाराज मला ही गोष्ट हवी होती आणि तुम्ही ती मला दिली नाही. या उलट आपण असा विचार करतो की महाराजांचं योजना काहीतरी वेगळी असेल, माझ्यासाठी महाराज जे करतील ते चांगलंच करतील आणि कुठल्या गोष्टीचा आनंद देखील होत नाही. कुठलं यशप्राप्ती जर का आपल्याला झाली तर त्याचा गर्व देखील आपल्याला होत नाही. आपल्याला दुःख होते तेव्हा आपण महाराजांवरती रागवत नाही आणि कुठल्या गोष्टीचा आपल्याला जर का आनंद झाला, आपल्याला यशप्राप्ती झाली तेव्हा आपण आपण अगोदर जाऊन महाराजांना जर का thank you म्हणत असेल तर खरंच आपण अतिशय समर्पित भावनेने महाराजांची सेवा भक्ती करत आहोत असं समजावं. कारण की आपण जेवढा जेव्हा भक्ती करतो, सेवा करतो, अध्यात्मामध्ये येतो तेव्हा समर्पण हे गरजेचं असते. महाराजांच्या चरणाशी जर तुम्ही समर्पित होऊन, सरेंडर होऊन जर का तुम्ही तुमची भक्ती, तुम्ही तुमची सेवा केली कुठल्याही परिस्थितीमध्ये, तुम्हाला सुख असो, दुःख असो, आनंद असो, काही असो, या गोष्टींमध्ये जर का आपण समर्पित होऊन महाराजांची भक्ती केली, सेवा केली तर आपलं आयुष्य जे आहे ते आत्ताचं जे आयुष्य आहे त्यापेक्षा नक्की सुंदर होणार आहे. महाराजांकडे आपल्याला मागण्यासाठी काहीच उरणार नाही. आपण मागायच्या अगोदरच महाराज आपल्याला आपल्यासाठी जे योग्य आहे, जे चांगलं आहे ते नक्कीच देणार आहे. महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून तुम्ही तुमची भक्ती करा, तुम्ही तुमची सेवा करा. भलेही तुमच्याकडून पारायण करणं होत नसेल तर तुम्ही ॲटलिस्ट नामस्मरण तरी करू शकता. नामस्मरण तुम्ही अतिशय मनोभावे करा, भक्तिभावाने करा. नामस्मरण करताना तुमच्या मनामध्ये कुठलाही विचार नसावा, फक्त महाराजांची भक्ती करायची, सेवा करायची एवढा विचार तुमच्या मनामध्ये असावा. महाराजांच्या चरणाशी आपलं लक्ष असावं, कारण की महाराज हे भोळे शंकर आहेत, त्यामुळे ते भोळ्या भक्तीनेच प्रसन्न होतात. आपल्याकडून काहीच नको, महाराजांना हवी आहे ती फक्त आपल्याकडून निर्मळ भक्ती आणि तेवढ्या शुद्ध अंतकरणातून जर आपण महाराजांची भक्ती केली, सेवा केली तर खरंच आपल्या आयुष्याचं कल्याण होणार आहे आणि महाराज ते कल्याण करणार आहेत. त्यांना कुणाला अनुभव येत नाही त्यांनी एक वेळ ही गोष्ट करून बघावी, महाराजांच्या चरणाशी समर्पित होऊन बघावं. आपण महाराजांना दोष न देता आपण असा विचार करावा की आपण कुठे चुकतो आहोत, आपल्याकडून कुठेतरी चूक होत असावी, त्यामुळेच आपली जी इच्छा आहे ती अपूर्ण राहत आहे किंवा आपल्याला इच्छित फळाची प्राप्ती होत नाही. महाराजांच्या चरणाशी समर्पित व्हा, तुम्ही संपूर्ण महाराजांच्या चरणाशी सरेंडर व्हा आणि भक्ती करा. बघा, तुम्हाला एकशे एक टक्का तुम्हाला चांगले अनुभव बघायला मिळतील की आपण ज्या समर्पित भावनेने महाराजांची भक्ती केली, सेवा केली, त्यामुळे महाराज आपल्यावरती प्रसन्न झाले आणि आपल्याला इच्छित फळाची प्राप्तीही करून दिली. महाराज मुळातच भक्तवत्सल आहेत. महाराज हे शेगावमध्ये आपल्यासाठीच बसलेले आहेत. महाराजांनी जातानाही सांगितलं आहे की मी गेलो आहे ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदाही मजला विसरू नका, मी आहे येथेच. त्यामुळे महाराज हे शेगावमध्येच आपल्यासाठीच आहेत. महाराज हे कणाकणामध्ये आहेत, महाराज हे आपल्या अंतःकरणामध्ये आहेत. त्यामुळे महाराजांची अतिशय भक्ती ही अतिशय शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने करा, निर्मळ मनाने करा, समर्पित होऊन करा. तुम्हाला तुमच्या इच्छित फळाची नक्कीच प्राप्ती होईल आणि महाराज नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत ते नक्कीच दूर होतील. पण आयुष्यामध्ये समोर समोर जात असतो तेव्हा मला तेव्हा खरंच कळते की तेव्हा ती गोष्ट मला मिळाली नाही, त्यामध्ये महाराजांचं एक अदृश्य नियोजन होतं आणि ते माझ्यासाठी चांगलंच होतं. महाराज जे करतील ते माझ्यासाठी चांगलंच करतील. महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवून भक्तिभावाने महाराजांची सेवा करा. महाराज हे नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.